सांगली येथे शुक्रवारी शाहिरी लोककला संमेलन. शुक्रवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व लोककवी वामनदादा कर्डक यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त लोककलावंत समन्वय समिती महाराष्ट्र राज्य व शाहिरी लोककला संमेलन संयोजन समिती सांगली यांच्या वतीने शाहिरी लोककला संमेलनाचे आयोजन केले आहे. सकाळी नऊ ते सायंकाळी नऊ पर्यंत प्रथम सत्रात उद्घाटन व दुपारी दोन ते नऊ पर्यंत शाहीर व महाराष्ट्रातील प्रसिद्ध लोककलावंत आपली कला सादर करणार आहेत. भावी नाट्य मंदिर सांगली येथे शुक्रवारी सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत हा महोत्सव होणार आहे. आयोजिका शाहीर शीतल साठे, शाहीर सचिन माळी व सांगली संयोजन समितीच्या अध्यक्षा शेवंताताई वाघमारे यांनी कलारसिकांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.